नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबी आणि संत्रा बाग तानावरती आणि मुर्गबार फोडण्याच्या तयारीमध्ये शेतकरी आहेत. परंतु याच्यामध्येच अख्खा महाराष्ट्रभर जे वातावरण पेटलंय ते म्हणजे अवकाळी पावसाचं आणि याच्यामध्ये काही ठिकाणी 4 बोटं ओल गेली इतका पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पूर्ण शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस झालेला आहे. याच्यामध्ये दोन स्थितीमध्ये झाड आहेत, ते म्हणजे काही शेतकऱ्यांना मोसंबी बाग किंवा संत्रा बाग तानावर धरायची आणि दुसरी गोष्ट आहे काहींनी ताण अर्धवट दिलेला आहे आणि आता मध्येच पाऊस झाला आणि त्याच्यामुळे झाडाचा ताण तुटलेला आहे. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आणि कोणत्या फवारण्या घ्यायच्या जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्या लक्षात येईल की स्टेज संपूर्ण कशी असणार आहे. तर चला मित्रांनो जाणून घेऊया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो चला बघूयात की आजचा विषय काय आहे की मोसंबी संत्रा ताणावर असताना झालेला अवकाळी पाऊस आणि याच्यामध्ये दोन विषयावरती आज आपण बोलणार आहे आणि ते विषय आहेत तर पहिला म्हणजे बाग ताणावर सोडायची हा एक मुद्दा आहे, दुसरा मुद्दा आहे अर्धवट ताण बसलेली झाडे. या दोन मुद्द्यामध्ये फरक कसा आहे तर ज्या शेतकऱ्यांना अजून बाग ताणावर सोडायची म्हणजे आतापर्यंत झाडांना पाणी चालू होतं आणि त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांना इथून पुढे पाणी बंद करायचं होतं, परंतु परत पाऊस आलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी या झाडांना जास्त काही अडचण नाही, कारण स्वतःच्या शरीरामध्ये जोपर्यंत झाडाच्या पाणी आहे, झाडाच्या शरीरामध्ये जोपर्यंत पाणी असतं तोपर्यंत झाड नवीन पालवी फोडत नाही. कारण ज्या वेळेस झाड ट्रेसमध्ये येतात, झाडातलं शरीरातलं पाणी कमी होतं, त्याच्यानंतर झाड ज्यावेळेस आपण पाणी देतो तर ते पाणी उचलतं आणि तेच आगरी स्वरूपामध्ये बाहेर फेकलं जातं. परंतु जर आपल्या झाडाच्या शरीरामध्ये ऑलरेडी पाणी आहे तर एका दुक्का आगरी निघू शकते, म्हणजे कुठं मोठं आगरी आपल्याला चमकू शकते, परंतु 100% आगरी हे झाडं मारणार नाही. त्याच्यासाठी ही जी झाडं आहेत जी तानावर सोडायची तर यांच्यासाठी आपण स्प्रे बघूयात पहिलं आणि त्याच्यानंतर दुसरा स्प्रे बघूयात आपण अर्धवट ताण बसलेली झाडे याच्यावरती नेमकं काय करायचं. आता हे जे तर जे झाडं तानावर सोडायची आहेत आणि जर आता पाऊस झालेला आहे तर यांना फक्त काय करायचंय तर स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी 05234 प्लस याच्यामध्ये आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे 1 मायक्रोन्यूटन, कारण 05234च्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला झाडाची जी वरची वाढ होणार आहे ती काही प्रमाणात थांबल, फॉस्फरस लेवल वाढन, झाड फ्लावरिंगसाठी तयार होईल आणि तेवढा कालावधी आपला जाणार आहे. तसंच मायक्रोन्यूटनच्या माध्यमातून झाडामध्ये जी पण अन्नद्रव्याची कमतरता आहे तर ती भरून निघेल आणि त्याच्यानंतर आपलं झाड हे फ्लावरिंगसाठी चांगल्यापैकी तयार होणार. मित्रांनो या ठिकाणी जर आपल्याला या झाडांना परत पुन्हा एकदा आपण जर ड्रिप सिस्टम आपल्याकडे अवेलेबल असेल तर या ठिकाणी 05234 जर ड्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी जर देता आलं तर खूप चांगली गोष्ट आहे. ड्रिपच्या माध्यमातून 5 kg प्रति एकरसाठी आपल्याला देणं गरजेचं आहे. 5 किलो जर 05234 दिलं तर परत खालून पण फॉस्फरस लेवल वाढन. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की झाड कुठल्या प्रकारे आगरीवर जाणार नाही आणि त्याच माध्यमातून आपल्याला तेवढा वेळ भेटन आणि त्याच्यानंतर जसंच टेम्परेचर वाढन किंवा पाऊस बंद होईल त्याच्यानंतर झाडं ताणावरही येणार.
त्याच्यामध्ये आपल्याला जर असं वाटलं की नंतर झाडं तरी सुद्धा ताणावर येत नाही तर आपण पुढच्या स्प्रेचं नियोजन करू शकतो आणि याच्यामध्ये नंतर आपण लिओसिनचा सुद्धा हात घेऊ शकतो. परंतु सध्या एवढं जरी केलं तरी खूप झालं. आणि त्याच्यानंतर आता जो दुसरा स्प्रे बघू आपण की या ठिकाणी जी अर्धवट ताण बसलेली झाड आहे, आता काहींना काय केलेले की 10 दिवसापूर्वी झाडं ताणावर सोडली, काहींना 15 दिवसापूर्वी सोडली, काहींना 20 दिवसापूर्वी सोडली आणि झाडं सध्या थोडीशी सुकायला लागलेली आहेत. आता सुकायला लागलेली झाडं आणि त्याच्यामध्ये झालेला पाऊस आणि पोटभर जर पाऊस झाला असेल तर मात्र या ठिकाणी हे झाडं आगारी मारण्याची शक्यता 100% फ्लावरिंग कमी निघल परंतु आगारी जास्तीत जास्त निघल. आणि या ठिकाणी या जे अर्धवट ताणलेले जे झाड आहेत तर यांच्यावरती आपल्याला स्प्रे आणि तो पण चांगल्यापैकी स्प्रे घेणं गरजेचं आहे. तो स्प्रे कोणता आहे तर या ठिकाणी लिओसिनची मात्रा आपल्याला देणं गरजेचं आहे. या ठिकाणी लिओसिन घ्यायचंय ते म्हणजे 1.5 ते 2 ml प्रमाणे प्रति लिटर पाण्यासाठी. आणि याच्यामध्येच आपल्याला परत याच्यामध्ये ऍड करायचं ते म्हणजे 05234. मित्रांनो या ठिकाणी एक स्प्रे ना आपलं या ठिकाणी भागणार नाही, कारण झाडाला आपल्याला जवळजवळ अजून 18 ते 20 दिवस पुढे न्यायचंय आणि तोपर्यंत झाडामध्ये आगरी फुटून द्यायची नाही झाडावरती. आणि त्याच्यासाठी आपल्याला डायरेक्ट फ्लावरिंग बाहेर काढण्यासाठी आपल्याला तेवढा पिरियड जो आहे तर तो झाड दाबून ठेवायचे, जेणेकरून झाड अन्नद्रव्य तर घेणार किंवा लिओसिनच्या माध्यमातून झाड पाणी उचलणं बंद करेल. त्याच्यानंतर जसंच झाडामध्ये जे स्टोरेज तयार होणार आहे किंवा फॉस्फरस लेवल आपण या ठिकाणी वाढवतोय, त्याचबरोबर झाडाची आगरी सुद्धा या ठिकाणी निघून देत नाही, म्हणजेच झाडाचं स्टोरेज सुद्धा वायाला जाऊन देत नाही. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस आपल्याला झाड फोडायचे त्यावेळेस झाड हे फुलच बाहेर घेऊन आलं पाहिजे अशी तयारी आपल्याला या ठिकाणी करायची. त्याच्यासाठी 05234 5 ग्रॅम या ठिकाणी प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचंय. तर मित्रांनो ही झाली पहिली फवारणी. आपली 1 नंबरची फवारणी जी आहे तर ती या पद्धतीने करायची. 2 नंबरची फवारणी लगेच याला एक 7-8 दिवसाच्या अंतराने करायची. 7-8 दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी कोणती करायची तर दुसरी फवारणी जी करायची आपल्याला तर याच्यामध्ये आपल्याला आता या दोन्हीपैकी काही घ्यायचं नाही, याच्यामध्ये घ्यायचंय 0-0-50 आणि त्याचबरोबर दुसरं जे आहे तर ते घ्यायचंय आपल्याला याच्यामध्ये जे घ्यायचंय ते म्हणजे आपल्याकडे एक तर कॅल्शियम प्लस भेटत असेल किंवा कॅलमॅक्स गोल्ड नावाने सुद्धा भेटत असेल तर 0-0-50 प्लस या ठिकाणी कॅल्शियम घ्यायचंय. कॅल्शियम प्लस या ठिकाणी याचा वापर करायचा आहे आणि 0-0-50 चा वापर करताना या ठिकाणी 5 ग्रॅम प्रति लिटर. तसंच या ठिकाणी कॅल्शियमचा वापर करताना 1 ml ते 1.5 ml पर्यंत आपण याचा डोस घेऊ शकतो प्रति लिटर पाण्यासाठी. आता मित्रांनो, ही झाली दुसरी फवारणी याच्यावरती. जर वेळ पडल्यास आपल्याला तिसरी सुद्धा फवारणी आपल्या बागेवरती घ्यावा लागू शकते आणि ती म्हणजे 25 तारखेच्या नंतर. जसं 25 तारीख आपल्याला येईल आणि त्यावेळेस आपल्याला जसं वाटेल की बाबा आपले झाडं ताणलेले नाही किंवा कुठं मोठं बारीकशी आगरी फुटते, तर याच्यावरती आपला जो तिसरा स्प्रे असणार आहे, ज्यावरती कुणी जर निघायला लागली, या दोन फवारण्या आपण केलेले व्यवस्थित, तरी सुद्धा कुणी जर आपले झाडं दाखवत असेल तर त्याच्यासाठी एक तर आपण याराचं बड बिल्डर या ठिकाणी वापरू शकतो, जेणेकरून आपल्या झाडामधून फ्लावरिंग बाहेर आली पाहिजे. कारण जून महिना लागताच आपल्याला फ्लावरिंग जरी बाहेर आली तर काय हरकत नाही, परंतु त्या टायमिंगमध्ये आपल्याला तो स्प्रे जाणं गरजेचं आहे. जर झाडं ताणावर नाही आली, त्याचबरोबर झाडाने कुठल्याही प्रकारे आपल्या जर कुणी बाहेर नाही काढली, तर मात्र या ठिकाणी आपण चांगल्यापैकी झाडं पुन्हा एकदा ट्रेसमध्ये येण्यासाठी किंवा थोडेसे ओढून येण्यासाठी थोडीशी पानगळ झाली पाहिजे. पानगळ जरी नाही झाली तर काय अडचण नाही, परंतु झाड थोडंसं वाढले गेलं पाहिजे. याच्यासाठी परत आपण 0-52-34 कंटिन्यू एक फवारणीमध्ये पुन्हा एकदा घेऊ शकतो. आणि त्याच्याबरोबर आपण या ठिकाणी जसं की मायक्रोन्यूटन असेल चांगल्या कंपनीचं तर ते वापरून आपण या ठिकाणी तिसरी फवारणी या ठिकाणी करू शकतो. परंतु जर कुणी दिसत असेल आणि बऱ्यापैकी झाडं ट्रेसमध्ये आलेले आहेत आणि कुणी पण दिसते थोडीफार, तर या ठिकाणी याराचं बड बिल्डर घेऊन आपण त्याचा स्प्रे करू शकतो. बड बिल्डर घेऊन या ठिकाणी आपण याचा स्प्रे आपल्या संत्रा किंवा मोसंबी बागेवरती करू शकतो. किंवा त्याचबरोबर झाडं गर्भधारणे अवस्थेमध्ये ज्यावेळेस असतात तर त्यावेळेस आपल्याला चांगला फायदा या ठिकाणी दुसरा होत असतो, तो म्हणजे झिंक प्लस बोरॉनचा. झिंक प्लस बोरॉन जरी आपण या ठिकाणी वापरलं तरी सुद्धा एकदम चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी त्याचे सुद्धा भेटतात. तर एक फवारणी मात्र पाऊस आल्यानंतर म्हणा किंवा ज्यावेळेस झाडाचा ताण तोडतो त्यावेळेसचा विषय चालू आहे, तर त्यावेळेस आपण यारा बड बिल्डर किंवा त्याचबरोबर बूम फ्लावरचा सुद्धा एक वापर करू शकतो. देवी क्रॉपचं जे बूम फ्लावर येतं ना, तर बूम फ्लावरचा वापर केल्यानं या ठिकाणी आपल्याला त्याचे सुद्धा रिझल्ट चांगले भेटतात आणि जास्तीत जास्त फ्लावरिंग नायट्रोबेन्झिमच्या मार्फत आपल्याला भेटत असते. त्यासाठी बूम फ्लावर जरी आपण या ठिकाणी वापरलं तरी सुद्धा त्याचे रिझल्ट. पण ही फवारणी कधी करायची हे जे मी तुम्हाला सांगतोय, तर याची फवारणी आपल्याला एकंदरीत आपल्याला ज्यावेळेस बागेला पाणी बसेल किंवा पाऊस येईल त्याच्यानंतर जसा टाइम भेटेल आपल्याला, परंतु पाऊस पडल्याच्या नंतर म्हणा किंवा पाणी दिल्याच्या नंतर म्हणा, तर आपल्याला ही जास्तीत जास्त 4 दिवसाच्या आतमध्ये ही फवारणी जाणं गरजेचं आहे. एकतर बल्बिडर याराचं झिंक बोरॉन आपल्याला घ्यायचंय किंवा त्याचबरोबर बूम फ्लावर देवी क्रॉपचं आपण जर वापरलं तर चांगली फ्लावरिंग बाहेर निघाल. या फवारण्यानं आपल्या या ठिकाणी जर जास्तीत जास्त पाऊस झालेला असेल तर आपल्याला अर्जंटमध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. लिओसिनचा स्प्रे आपला अर्जंट जाणं ही जाणं आहे, कारण या ठिकाणी लिओसिनच्या मार्फत काय होणार आहे, थोडीशी मी तुम्हाला सरळ सरळ माहिती देतो की जसं की आगरी झटपट वाढत नाहीये, आगरी दबून राहते. 05234च्या माध्यमातून सुद्धा आगरी दबून राहते आणि त्या माध्यमातून जसं हळूहळू हळू आगरी बाहेर निघत असते, जरी 100% स्टॉप जरी नाही झाली तरी हळूहळू जशी आगरी बाहेर निघल तर तसं तसं झाड जे स्टोरेज घेत असतं तर ते स्वतःमध्ये साठवण्याची क्षमता झाडाची आणि झाडाला वेळ भेटतो तेवढा स्टोरेज स्वतःमध्ये जमा करण्याचा, आणि आगरीची जी स्पीड आहे ती लांबत नाही. म्हणजे जशी एखादी आगरी निघली भस्कन वाढली तर तिच्यातून फ्लावरिंग बाहेर येत नाही, कारण पूर्ण स्टोरेज हे पानामध्ये आणि काडीमध्ये जात असतं. परंतु या ठिकाणी जर आगरी थोडी दमाने निघाली तर या ठिकाणी ते स्टोरेज पाहिजे तेवढं त्या आगरीला किंवा फ्लावरिंगसाठी ते वातावरण एकंदरीत तयार होतं. त्याच्यानंतर त्याच्यामधून बरोबर फुलं बाहेर निघतात आणि त्याला सपोर्टिंग करायला आपल्याला या ठिकाणी बड बिल्डर किंवा झिंक बोरॉन किंवा बूम फ्लावर देवी क्रॉपचं जर वापरलं तर निश्चित 100% आपल्या झाडावरती फुलं पण येणार. पाऊस जरी वाहून जरी झाला असेल तरी सुद्धा या ठिकाणी आपण तेवढं टार्गेट कंप्लीट करू शकतो, जेणेकरून 18-20 दिवसाचं जे टार्गेट आहे ते दोन फवारण्याच्या मार्फत या ठिकाणी 0050च्या मार्फत, त्याचबरोबर लिओसिन आणि 05234च्या मार्फत या ठिकाणी आपलं टार्गेट म्हणजे तितके दिवस आपण थांबू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्या बागेवरती चांगल्यापैकी फ्लॉवरिंग या ठिकाणी बाहेर पडेल. परंतु जे लिओसिन असतं तर हे एक संजीवक आहे आणि याच माध्यमातून हे काडीवरती काम करत असतं. परंतु त्या ठिकाणी आपण जर अन्नद्रव्याचा पुरवठा, मायक्रोन्यूट्रन व्यवस्थित, खालून झाडाला पाणी व्यवस्थित, सगळ्या गोष्टी व्यवस्थित जर गेल्या तर लिओसिन सुद्धा झाड काडी पकडत नाही. परंतु आपलं एक वर्ष वायाला जायला नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला थोडी काळजी घेणं गरजेचं आहे आणि या फवारण्या जर केल्या तर निश्चितच आपला 100% या ठिकाणी फायदा होणार आहे. तुमच्यासाठीच खास आज हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी पाऊस चालू आहे, भरपूर ठिकाणी पाऊस चालू आहे आणि या काळामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आज हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्येचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.